जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर एसीबीच्या जाड्यात एकाच खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगे हात पकडले आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची चौकशी करा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची तपास संत्रेला मागणी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे आज एसीबीच्या जाड्यात अडकले आहे आणि या कारवाईमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे एका शासकीय बांधकाम ठेकेदार कडून त्याचे बिल काढून देण्यासाठी दहा लाख रुपयांची नाच त्यांनी मागितली होती ही लाच आज स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयामध्ये जालना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे बातमी वयासारखी संपूर्ण जालना जिल्ह्यात व शहरात पसरली असताना एकच खळबळ उडाली यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानी सुद्धा झाडझडी जाड़ करायला सुरुवात केली असून संपूर्ण निवासस्थान हे इसवीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे व कसून चौकशी सुरू आहे यावेळी त्यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेत आयुक्तच्या कारनामेच्या पाठाप्रसार माध्यमासमोर मांडला हे कारवाई झाली ती योग्य झाली असल्याचे मत यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी या कारवाई बद्दल समाधान व्यक्त केले आहे शासकीय जे संतोष खांडेकर आयुक्त आहे याच्या विरोधामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय त्याला या ठिकाणी दहा लाखाची लाच घेताना या ठिकाणी रंगीनाथ पकडलेलाय अशी माहिती मिळती आणि आता त्याच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे हा खरोखर संतोष कांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या तक्रारी दाखल होत्या आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी होता याच्या मालमत्तेची चौकशी करावा संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डी मार्ट तिथल्या फुलझाण मॉल मध्ये याच्या दोन ते तीन गाळे त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं अनेक या बाहेर जिल्ह्यामध्ये यांचे पॉपर्टी याची पुरे पॉपर्टीची चौकशी करावा आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या हा भ्रष्टाचारी अधिकारी यांना इथं जालन्यामध्ये राहून मागच्या पाच वर्षापासून इथं असल्याकारणाने मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय फुडारी सुद्धा सहकार्य करत आहेत त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता याची सुद्धा चौकशी करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करत आहे आणखी आता अधिकारी आता बारकाईने चौकशी केली तर आमची इथल्या एस सी पीला विनंती आहे विषयक अधिकाऱ्याला किंवा चौकशी चांगली करावा याची जर खोचून चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये त्याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे